मी अतुल पाटील दिवंगत लोकनेते दिबा पाटील साहेबांचा सा मुलगा दिबा पाटील साहेबांचा जेव्हा विषय होतो तेव्हा ह्या भागातलं एक फार मोठं आंदोलन काही वर्षापूर्वी ते एक झालं होतं आपल्यापैकी काही जणांना ते कदाचित आठवत असेल काही जणांना ते कदाचित आठवत नसेल परंतु जेव्हा सत्तावीस गावचा जो प्रश्न त्यावेळी उद्भवला होता त्यावेळी त्यावे त्या आंदोलनाचं नेतृत्व हे दिबा पाटील साहेबांनी केलं होतं आपल्यापैकी काही जणांना आठवतं तर एक फार मोठा मोर्चा आपण कल्याण महापालिकेवर विळा कोयता असा मोर्चा आणि त्यामध्ये महिलांचा सहभाग हा फार लक्षणीय होता आणि त्याच्यानंतर तो प्रश्न आपला मार्गी लागला होता आत्ता मला त्या प्रश्नाची नक्की परिस्थिती माहीत नाही पण त्यावेळी तरी त्यावेळी तो प्रश्न मार्गी लागला होता केवळ दिबा पाटील साहेबांनी त्यावेळी नेतृत्व केलं होतं आणि फार मोठं एक आंदोलनही ते उभं केलं होतं माझी दिबा पाटील साहेबांना मांडणाऱ्या ह्या भागातील प्रत्येकाला अशी विनंती राहील की जो माणूस दिबापाटील साहेबांना मानतो त्याने आपलं मत हे श्रीकांत शिंदेसाहेबांना द्यायला हवं आणि तीच दिबा पाटील साहेबांना खरी श्रद्धांजली होईल व श्रीकांत साहेबांनी आपलं दिबा पाटील साहेबांचं नाव हे विमानतळाला द्यायचं कबूल केलं आहे शिंदेसाहेबांनी मुख्यमंत्री कबूल केलेला आहे आणि तो प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला आहे व केंद्रातला पाठपुरावा देखील ते, ते करत असतात तर दृष्टीने दिबा पाटील साहेबांना मांडणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने प्रत्येक मतदारांनी हे आपलं मत हे श्रीकांत साहेबांना द्यावं अशी मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो